हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. हे बघा आमची तनिष्का आली. नमस्कार. हा, सगळ्यांना नमस्कार. तर काय म्हणताय? हे बघा आमचे कामं चालले. आज जरा डबे वगैरे घासले होते मी रॅकवरचे, फक्त जास्ती नाही घासले, इथलेच घासले वरचे तीन डबे.
मामा.
महिना झाला की डबे घासावंच लागतात मित्रांनो. तिथला कागद पण चेंज केला आहे बघा, हे कागद चेंज केला, व्हाईट कागद टाकलाय. इतका धूरने हे होते, चिकट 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 होते. तर आज मी डबे घासले बघा, हे डबे घासले आणि आता त्याला कागद लावून रॅपरला हे चिटकून. हिमांशू झोपलाय, किती अडचणीत झोपलाय बघा. <laughs>
नेमकं पाळणा तोडून.
हिमांशूला म्हणताय लिंबाचा पाला आण आणि मच्छरांसाठी जाळायचे. तर हे बघा आता मी हे तीनच डबे घासले बघा. डबे घासता घासता बोट पण चिरले गेले माझे. आणि हे बघा डबे घासले मी स्वच्छ एकदम. हे आमचे तनू भरू लागते. आता हे डबे म्हटलं जिथलं सामान तिथे भरून ठेवा आणि थोड्या वेळच्याने चहा बनवा. तर आता चहा बनवायचा टाईम झाला. सकाळपासून आज संडे असला ना खूप काम होतं. सकाळपासून आमचे भरपूर कामं झाले. घर पण स्वच्छ केलं, दळण केलं, चक्कीतून पीठ वगैरे काढलं. ते एक काम वाढलं की एक तास जातं. हिमांशूचे कॉलेजचे कपडे होते ते सुद्धा धुतले. हिमांशूला झोप आवरत नाही. बघा आमचा हिमांशू किती झोपतोय. मी पण झोपली होती, मग आता फक्त आमची ही तनिष्का नाही झोपली, नुसती खेळत होती मोबाईल मोबाईल मोबाईल. हे बघा आता गॅस वाटेवर राहाडा झालाय.
तिने काय काम केलंय तेव्हा?
आता हे आवरती पटकन पाच मिनिटं चहा ठेवती. तर चला मित्रांनो, चला आता मित्रांनो बघा चहा झाले, या चहा प्यायला. आता तनिष्का गेलीये हात पाय तोंड धुवायला. म्हटलं तिला आणावं फिरून गार्डनमध्ये, आणि तसंच मला भाजीला पण जायचे, तर भाजीला पण जाऊन येणार आहे. आणि आता मी पण हात पाय तोंड धुतले. आता म्हटलं कपडे वगैरे चेंज करा. बघा संध्याकाळ झाली, मुलं खेळायला लागले चिमण्यांसारखे चेव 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 करताय. तर चला या सगळेजण चहा प्यायला.